हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं तुम्ही विचार करत असाल की मी काय बनवते. मी बनवत आहे आज मैसूर पाक. त्याच्यासाठी मेजरमेंट मस्ट आहे. सगळं मेजरमेंटमध्येच असायला पाहिजे. ज्या वाटीने आपण बेसन घेतो त्याच वाटीने तूप घ्यायचं, त्याच वाटीने साखर घ्यायचं. पाणी मात्र अर्धी वाटी असेल, एक वाटी साखर असली की अर्धी वाटी पाणी घ्यायचं. सर्व तिन्ही वस्तू एक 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 वाटी घ्यायची आणि पाणी मात्र अर्धं घ्यायचं. हे मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. हे मेजरमेंट योग्य असलं ना की आपलं मैसूर पाक आहे ना भरपूर खूप छान होतं. आम्ही लहानपणी खायचो दुकानामध्ये नाही का, एक एक रुपयाला भेटायचे पूर्वी. विचार करायचो की हे कशाने बनत असेल, कसं बनत असेल, याचा पहिला विचार करायचो. आता असं जसं जसं मोठं होईल तसं तसं म्हणजे आपल्याला कळू लागलं की हे असं बनतं, ते तसं बनतं. मग आता आज मी पण बनवलेलं आहे. ज्या गोष्टीचा मी लहानपणी विचार करायचे ती गोष्टी आता प्रत्यक्षात बनवलेली आहे आणि सर्वप्रथमच बनवलेली आहे बरं का. प्रथम बनवलेली आहे आणि प्रथमच सक्सेसफुल पण झालेली आहे. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे. एक वाटी तूप नसेल घ्यायचं म्हणजे तूप कमी असेल तर तुम्ही तेलातसुद्धा बनवू शकतात, रिफाईंड ऑइलमध्ये सुद्धा बनवतात कोणी कोणी. पण मी इथं तूप घेतलेलं आहे, माझ्याकडे तूप अवेलेबल होतं म्हणून मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही रिफाईंड ऑइलमध्ये बनवू शकता किंवा डालडामध्ये पण बनवू शकतात किंवा तुम्ही अर्धं तूप आणि अर्धं तेल मिक्स करून पण बनवू शकतात. असं तुमच्या मर्जीवर आहे, जसं बनवायचं आहे तसं. पण इथं मी थोडंसं तूप घेतलेलं आहे कारण की माझ्याकडे तूप अवेलेबल होतं. तर इथं मी एक वाटी बेसन, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. इथं तूप गरम करायला ठेवलेलं आहे साईडला. तूप कडकडीतच पाहिजे आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी गरम. आणि एकीकडे पाक बनवायला ठेवलेला आहे साखरेचा. एक वाटी साखर आणि त्यात अर्धी वाटी बरोबर पाणी घातलेलं आहे. हे मेजरमेंट योग्य पाहिजे. आणि एक बाजूला नाही का एक वाटी बेसन मी चाळून ठेवलेलं आहे, मेजरमेंट करून चाळून ठेवलेलं आहे. जर पाक बनवायचा आहे, पाक असा म्हणजे एक तारी आलेला पाहिजे, चिपचिप असा पाक खूप गरजेचा आहे यामध्ये, एक तारी आणि चिपचिप असलेला. जर पाक मागे पुढे गेला ना तर बिघडण्याची शक्यता असते. इथं नाही का मी सारखं चेक करत होते पाक बनलाय की नाही, बनलाय की नाही, त्याच्यासाठी मी चेक करत होते. कारण की पाणी थोडं असल्यामुळं आपला पाक लवकर बनून जातो, पाकाला वेळ लागत नाही. एक 5 ते 10 मिनिटाच्या आत पाक बनतो. आणि इथं मी तुपामध्ये हे टाकलेलं आहे पळी, कारण की आपल्याला पळीची खूप गरज आहे. इथे कडक तूप सोडायचं आहे. हे बघा, पाक बनायला सुरुवात झालेली आहे. चांगल्या बुडबुड्या येतात आहे. मी सारखं सारखं चेक करत होते, कारण की मागे नाही तर पुढे जाईल म्हणून. चिप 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 अजून लागलं नाही आहे. अजून 1 ते 2 मिनटं लागणार होते. 1 ते 2 मिनटानंतर मस्त योग्य पाक झालेला होता. मैसूर पाक कोणी कोणी खाल्लेला आहे लहानपणी 1-1 रुपयाचा घेऊन, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की खूप आवडायचा लहानपणी आम्हाला हा. आम्हा तिघा भावंडांना पण खूप आवडायचा आणि आम्ही तिघं पण खायचो 1-1 रुपयाचे घेऊन. त्या बरण्यामध्ये भेटायचे ते, तर 1-1 रुपयाला विकायचे दुकानदार. ते घेतलेले खाल्लेले आहेत. त्याची चव अप्रतिम होती आणि मी बनवलेलीसुद्धा तीच चव झालेली होती. एकदम छान. माझ्या मुलांना तर खूपच आवडलेली आहे, माझ्या मिस्टरांना पण आवडली आणि मला पण खूपच आवडली. इथं बघा, मी पाक चेक करते. लहानपणीची आठवण जागी झाली नाही का ते खाऊन, मैसूर पाक खाऊन. इथं पाक चेक करत होते 3-3 वेळा, कारण की पाक खूप गरजेचा आहे. जर पाक कच्चं राहिलं तर मैसूर पाक नाही का व्यवस्थित बनत नाही, तुटतात सारखं सारखं आणि पुढे गेलं तर कडक होतात. म्हणून मध्यमच पाक पाहिजे होता. म्हणजे मध्यम बरोबर पाक झाला की ते तोंडात घालताच विरघळते अशी मैसूर पाक बनते. आणि मी चेक करत होते 2-2 3-3 मिनिटांनी, म्हणजे 2-2 4-4 सेकंदांनी, कारण की ते खूप लवकर हे होतं ना, पाक बनतो त्याच्यामुळं. बघा, मी परत चेक करते व्यवस्थित असा हाताला घेऊन. अजून बनला नाही, आता बनेल. थोडंसं फास्ट ठेवला परत गॅस, पुढे जाईल म्हणून बारीक केला होता, पण थोडंसं परत वाढवला आहे त्याची फ्लेम. आता चेक करून नाही का त्याच्यामध्ये मी बेसन घालणार आहे. बेसन घालताना काय करायचं, व्यवस्थित घालून घ्यायचं. एक जण बेसन घालायचं आणि एक जण व्यवस्थित हलवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाही ते हे बघायचं. पण माझ्याकडे कोणी नव्हतं म्हणून मी एका हाताने मीच टाकलं 7 ताटलीतलं बेसन आणि एका हाताने मीच हलवलेलं आहे. आणि इथं तोपर्यंत मी नाही का ताटलीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप होतं वाटीमध्ये, ते तूप वतलेलं आहे आणि व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. कारण की माझ्याकडे दुसरे ट्रे टप हे नाही आहे, म्हणजे बेकिंगचं भांडं वगैरे काही नाही आहे, त्याच्यामुळे मी ताटलीतच काढलेलं आहे. चेक करत होते तर जवळपास झालेला आहे. जवळपास आपला पाक झालेला आहे. 1 ते 2 मिनटानंतर तो 1 ते 2 सॉरी 1 मिनटानंतर म्हणते सेकंदानंतर तो येणारच होता. त्याच्यामुळे मी नाही का सारखं सारखं चेक करत होते. आता त्यात आलेला आहे पाक. मी तुम्हाला दाखवण्यासाठी परत एकदा दाखवते कॅमेऱ्याला की पाक कसा आलेला आहे. पहा, चिपचिप एक तारी. मग तेव्हाच आपल्याला काय बेसन हा टाकून घ्यायचा आहे त्यात.
एक मिनिट तुम्हाला परत दाखवते एकदा हाताने नाही का, कॅमेऱ्याला दाखवत होते मी कसा पाक पाहिजे तो आपल्याला. हे बघा, एक तारी आलेला आहे, एक तारी मस्त चिपचिप असा पाक आलेला आहे. त्याच्यामध्ये आता पटकन बेसन टाकून हलवून घ्यायचं आहे, घोटाळ्या न होऊ देता. इथे दोन जण माणसं लागतात, एक जण बेसन टाकायला आणि एक जण हलवायला. पण इथं मी एकटीच करत आहे ही प्रोसेस. एक म्हणजे एक हाताने टाकून एक हाताने हलवून घेते आणि गुठळ्या होऊ न होऊ देण्यासाठी मी त्याला पटकन चांगला हलवून घेत होते. फटाफट फटाफट असं हलवून घेतलं पाहिजे आणि एकाच दिशेने हलवून घ्यायला पाहिजे. बघा किती छान हलवून घेतलेलं आहे, त्यात एक पण गुठळी नाही आहे, मस्त प्लेन झालेला आहे प्लेट. त्याच्यामध्ये आता काय करायचं आहे, आता ते मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे की आपल्याला नाही का 1 ते 2 मिनटं तसं हलवून घ्यायचं आहे लगातार लगातार. 1 ते 2 मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं माहिती का, जे साईडला कडकडीत गरम झालेलं तूप आहे ना, ते आपल्याला चमच्याने टाकून घ्यायचे असे आहेत. ते बॅचेसमध्ये टाकून घ्यायचं, एकदाच नाही टाकायचं आहे ते. ते थोडं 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 करून असं टाकायचं आहे. इथं मी थोडंसं नाही का बेसन चांगलं भाजून घेत आहे त्या ह्याच्यामध्ये पाकामध्ये. बघू शकता तुम्ही, एकाच दिशेने मी फिरवत आहे गोल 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 गोल. किती छान मस्त मिक्स झालेलं आहे, त्यात गुठळ्या वगैरे काहीच नाही आहेत. एखाद गुठळी वगैरे सापडली तर आपल्याला ती अशा पद्धतीने फोडून घ्यायची. गुठळ्या आदळल्यास नाही का मग मैसूर पाकमध्ये कडक लागतो. इथं माझं चांगल्या गुठळ्या वगैरे फोडून झालेल्या आहेत, चांगलं एक भाजून झालेलं आहे पाकामध्ये पीठ पण. तर आता मी काय करणार आहे, साईडला गरम झालेलं कडकडीत तूप पळीच्या साहाय्याने सोडून देणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, कडकडीत आहे तूप, एकदम तुपातनं धूर निघतोय, असं कडकडीत पाहिजे. हे पहा, हे असं टाकल्यामुळे काय होतं की आतमध्ये जाळी तयार व्हायला सुरुवात होते. असं कडकडीत टाकलं ना आपण तूप त्याच्यामध्ये की जाळी तयार होते आतमध्ये छान अशी बेसनाला. त्याच्यामुळे आपलं मैसूर पाक नाही का जाळीदार बनतो छान. आता हेच पूर्ण तूप मिक्स होईपर्यंत पिठात असंच गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. ते पूर्ण पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर मग परत दुसरं बॅच टाकायची आहे तुपाची पळीने. अशा प्रकारे प्रोसेस करायची आहे. जेवढं आपण तूप घेतलेलं आहे मेजरमेंटमध्ये तेवढं पूर्ण असंच हे करायचं आहे. आणि हे करताना नाही का गॅस फास्ट पाहिजे आणि हात आपला सतत हलवत राहिलेला पाहिजे म्हणजे पिठामध्ये, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. ही दुसरी बॅच टाकत आहे गरम ते तुपाची. हे बघा किती छान होत आहे, जाळी तयार होत आहे मस्त.
अशा पद्धतीने कडकडीत तूप टाकल्यामुळे नाही का जो आपला म्हैसूर पाक आहे ना तो एकदम जाळीदार बनतो, खूप छान आणि तोंडात घालताच विरघळतो. अशा प्रकारे संपूर्ण ते तूप नाही का टाकून घ्यायचं आहे त्याच्या बॅचेसमध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पिठात तूप मिक्स होत नाही तोपर्यंत ते गरम कडकडीत तूप टाकायचं नाही. जो मिक्स झाल्यानंतर पूर्ण मिक्स झाल्यानंतरच दुसरं कडकडीत तूप टाकायचं आहे वरून. अशा पद्धतीने सर्व संपूर्ण तूप मिक्स करून घेतलेलं आहे आणि तूप संपल्यानंतर नाही का पूर्ण पिठात मिक्स झाल्यानंतर मग ते पटकन गरम गरमच काढून घ्यायचं आहे. आपण ज्या भांड्याला तूप किंवा ते हे लावून ठेवलेलं आहे त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याचे एक 5 ते 6 मिनिटानंतर वड्या पाडून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते इथे तोडून पण माझे म्हैसूर पाक किती जाळीदार झालेले आणि किती एकदम हे झालेलं आहे हे बघू शकतात. पहिल्यांदा बनवले आणि पहिल्यांदा रेसिपी सक्सेस झालेली आहे हे पाहू शकतात तुम्ही. जवळून दाखवते तुम्हाला, एकदम अशी खायला पण छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.